सप्त हिंदकेसरी भारत. भारतने मित्रांनो आज पुन्हा एकदा सिद्ध केलं की मी अजून संपलो नाही. मित्रांनो, वय झाले तरी पण तरण्या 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 खोंडांना घाम फोडणार फोडतोय अजूनसुद्धा असा हा भारत. मित्रांनो, सेमी क्रमांक एक सुटला आणि सेमी क्रमांक एकमध्ये काटाकीर अशी लढत झाली, ती म्हणजे सप्त हिंदकेसरी भारत आणि बबलू चाचांचा राजा. नक्की कोण फायनलसाठी पात्र झालं? तर मित्रांनो, स तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी म्हणजेच बबलू चाचांचा राजा फायनलसाठी पात्र झाला आहे. पण नक्कीच भारतला मानलं पाहिजे, आज देखील त्याच जोशात पळतोय आणि भाल्या भाल्यांना घाम फोडतोय असा भारत. मित्रांनो, नक्कीच पितलावेला तुम्ही सेमी क्रमांक एक पाहू शकता. भारतच्या गाडीला स्पीड कसं लागलं आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा एकदा बबलू चाचांच्या राजाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. भारत अजूनसुद्धा संपला नाही आणि हे न संपणार वादळ आहे. नक्कीच भारतला पुढील वाटचालीसाठी, पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.